नऊ किलोची बॅग आहे. घरात, बाहेर, गच्चीवर, गार्डनवर, टेरेसवर, बीचवर तुम्हाला कुठे वापर करता येतो. आता याचं काय काय होतंय बघा जरा बघा माझ्या. आता याच्यावर तुम्ही दोन पाय पुढे लॉक केले, हा तुम्हाला घरी याचा अभ्यास टेबल कॉर्नर सोफा किंवा मिनी सोफा तुम्हाला घरी असाही करता येतो.
दोन मिनिटं आता बाजू.
आणि हा जर टेबल घरात तुम्हाला परत टिपा करायचा आहे, म्हणजे हॉलमध्ये तुम्ही चार पाय पुढे लॉक केले, तुम्हाला हॉलमध्ये टिपा करता येतो. घरात तुम्हाला तीनशे किलो वजन तुम्हाला करता येतो, तुम्हाला असाही करता येतो.
लगेच टेबल पॅक करून दाखवतो.
आणि हा जगा तुम्हाला डायनिंग टेबल गच्चीवर, गार्डनवर, टेरेसवर, किचनमध्ये, हॉलमध्ये तुम्हाला कुठे बसून जेवण करता येते. एका चालते किलो दीडशे किलो, टोटल वजन चालते याला सहाशे किलो. जरा मागे खाली बसा, बसा खाली.
नाही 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 बसत नाही.
अहो बसा की, बसून बघा, बसून बघा, बसा बसा, काय नाही, चार मोठी माणसं बसते गच्चीवर, गार्डनवर.
बसू का? हा.
बस बा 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 बसा इथं. बसा की माऊली, बस बा बस.
बस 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 बस.
पोरं हुशार, त्या माणसं बसा घाबरते.
ते बसायचे पैसे नाही मागणार ते.
गच्चीवर, गार्डनवर, टेरेसवर, किचनमध्ये, हॉलमध्ये तुम्हाला सोबत छत्री मिळते. घरी पण तुम्हाला गणपती असणार आहे ते करायला, जेवायला डायनिंग टेबल, टिपाय एवढ्या वस्तू घरी घ्याव्या लागत नाही. कमी जागेत तुम्हाला जास्त वापर करता येतो. सगळ्यात फायदा काय आलिमचा आहे, याला तुटपुट आणि झिरो मेंटेनन्स आहे.
कसं पॅक कसं होतं पूर्ण? जर परत पॅक करायचं ठरलं आपल्याला.
दाखव, सगळं दाखवतो मला.
हो, चला.
याची काय लॉक करायचं फक्त असं कसं बघून घ्या.
Side side.
जर बुकिंग केलं तर तुम्हाला मिळतं साडेसहा हजार तुम्हाला.